काही लोकांचं म्हणणं असं आहे की मागच्या तीन चार वर्षात जळगाव शहरात महत्त्वाची अशी काही कामं, मोठी कामं झालेली नाही आहेत. मी उलट म्हणतो की ही मंडळी जी आहे ही मंडळी दूषित दृष्टिकोनातून कामाकडे पाहत असते. जळगाव शहर महानगरपालिका झाल्यानंतर जळगाव शहराला जो वाढीव भाग संलग्न झाला, खेडी असो, मेहरुणचा सुप्रीम कॉलनीचा भाग असो, महाबळ कॉलनीचा भाग असो, पिंपळाचा भाग असो, या भागात आधी रस्ते कच्चेच रस्ते होते, म्हणजे काळ्या मातीचे रस्ते होते. आम्ही सर्वात प्रथम तिथे कॉन्सन्ट्रेशन करून आणि तिथं कमीत कमी सगळ्यात आधी इन्फ्रास्ट्रक्चर पुरवण्याच्या दृष्टिकोनातून तिथे मुरमाचे रस्ते तयार केलेत. आधी मागच्या दोन तीन वर्षात ह्या सगळ्या भागात जवळपास मुरमाचे रस्ते सगळ्या ठिकाणी तयार झालेले आहेत. या ठिकाणी आता पक्के रस्ते तयार करण्याचा देखील आमचा मानस होता, परंतु पक्के रस्ते तयार करण्याच्या आधी आम्ही हातात घेतलेले जे प्रकल्प आहेत पाणी वितरण व्यवस्थेकरता आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज करता, हे दोन्ही प्रकल्प महाराष्ट्र शासनाने मंजूर करून ठेवलेले आहेत मागच्या वर्ष दीड वर्षापासून आणि याच्यावरती काम सुरू होणं अपेक्षित आहे. याच्याकरता म्हणून आर्थिक जी काही तरतूद करावी लागते ती केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून करावी लागते आणि ते अजून होत नाहीये, त्यामुळे आपले हे प्रकल्प थोडेसे रखडलेले आहेत. परंतु हे प्रकल्प ज्यावेळेस आपण सुरू करू त्यावेळेस पुन्हा रस्ते खोदले जातील. गटारीवरती जर आपण पुन्हा आता खर्च केला तर गटारीचा जो काही खर्च होईल तो वाया जाईल. त्यामुळे आपण ह्या गोष्टीला थोडासा लगाम घातलेला आहे सध्या की आपली हे प्रकल्प मंजूर झालेले जे आहेत ते प्रकल्प आपण जर एकदा मंजुरी झाल्यानंतर त्याच्यावरती काम सुरू केलं तर मोठ्या प्रमाणावरती याच्यावरती पैसा खर्च होणार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती पैसा खर्च झाल्यानंतर जळगाव शहराची जी काही समस्या आहे ती पुढच्या पंचवीस तीस वर्षाकरता म्हणून ती संपणार आहे. याच्यामुळे पाणी वितरण व्यवस्थेमुळे आम्ही चोवीस तास सातही दिवस लोकांना पाणी देऊ शकू. त्याच्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेजमुळे रोगराईला जो काही प्रश्न आहे, मच्छराचा जो काही प्रश्न आहे हा कायमस्वरूपी निकाली निघू शकेल. त्याच्यानंतर आपले ही कामं झाल्यानंतर ह्याच्या ह्याच्या ह्या ही कामं करत असताना जळगाव शहराचे रस्ते सगळे पुन्हा खोदले जाणार आहेत, तर त्यामुळे त्याच्या रस्त्यांवरती पुन्हा आता खर्च करणं, तो पैसा वाया घालवणं याच्यापेक्षा सहा महिने वर्षभर जरी आम्हाला उशीर लागला आणि लोकांना त्रास जरी सहन करावा लागला तरी माझी विनंती जळगावच्या जनतेला अशी आहे की तुम्ही वाट पहा याच्याकरता, कारण ही हे प्रकल्प आपले मंजूर होऊन पडलेले आहेत आणि याच्यानंतर हे दोन्ही प्रकल्प आपण एकदा इम्प्लिमेंट केले की त्याच्यानंतर आपण रस्त्याचं काम हातात घेऊ. जवळजवळ साडेचारशे किलोमीटर रस्ते पूर्ण जळगाव शहराचे हे आपल्याला आपण आपल्या या प्रकल्पामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. या साडेचारशे किलोमीटर रस्त्यांवरती जवळजवळ साडे सोळाशे कोटी रुपयाचा आपला प्रकल्प अहवाल तयार झालेला आहे, तो देखील शासनाकडे मंजुरी करता आता पडलेला आहे. म्हणजे आपण काही काम केलं नाही किंवा काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय आम्ही घेतले नाही अशा रीतीनं आमच्यावरती जो काही आरोप होतोय तो किती खोटा आहे किंवा किती जुजबी स्वरूपाचा आहे आणि कोणतीही माहिती न घेता हा आरोप करण्यात आलेला आहे. त्यामुळे जळगावच्या जनतेला माझी विनंती अशी आहे की आम्ही ही केलेली जी कामं आहेत ही कामं आपल्याला येत्या काही दिवसात सुरू झालेली दिसतील आणि ती सुरू झाल्यानंतर लवकरात लवकर ती पूर्ण करण्याचा देखील आमचा मानस आहे. परंतु याला लागणारा जो काही आर्थिक भार आहे तो केंद्र सरकार, राज्य सरकार आणि आपण स्वतः आपल्या प्रपोर्शनमध्ये आपण सगळ्यांनी उचलायचा आहे. तो ती व्यवस्था करण्याच्या मागे आम्ही आता लागलेलो आहोत.